थाळनेर येथील घटनेत बापानंच मुलाची हत्या केल्याचं आईनं दिलेल्या फिर्यादीवरून समोर आलंय. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील तापी नदीच्या पात्रात गावातील दोन चिमुकल्यांचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. दोघे भाऊ बहीण असून बालक पाच वर्षाचा तर बालिका तीन वर्षाची आहे. या घटनेमुळे थाळनेर गावात शोककळा पसरली असून रुग्णालयाबाहेर तणावाचं वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोघा चिमुकल्यांना नदीत फेकणाऱ्या त्यांच्या बापाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला असून मुलींच्या आईच्या फिर्यादीवरून दारू पिण्यास पैसे दिले नाही म्हणून बापानं त्या दोन चिमुकल्या मुलांचा जीव घेतला असं फिर्यादीत म्हटलंय.
काल दिनांक चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी, राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्याला दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्याने दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.